आजपासून हर क्षणी जीवनाचा आनंद घ्या. आजपासून मनाची नवी शांती तुम्ही मिळवा. बदल करण्याचा काळ हा, काहीतरी करण्याचा काळ हा. आता घ्या आनंद प्रत्येक दिवशी जीवनाचा.
बायबल 2 तीमथ्य 1:6 मध्ये सांगतं, देवाने आपल्याला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा आणि संयमनाचा आत्मा दिला आहे. देवाने आपल्याला भीतीचा आत्मा दिला नाही. म्हणून जेव्हा आपल्याला भीती वाटते ती देवामुळे नाही, ती सैतानामुळे. आमेन. भीती खरंच एक मुख्य मुख्य आत्मा आहे जो सैतान प्रगती रोखण्यासाठी वापरतो. तुम्ही त्याबद्दल विचार करावा असं मला वाटतं. भीती आपल्याला रोखते, ती आपली प्रगती रोखते. तुम्ही पुढे जाताय, देवाच्या बाबतीत प्रगती करताय, तुम्ही आर्थिकदृष्ट्या प्रगती करताय आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासंबंधी प्रगती करताय. सैतान तुमच्यावर भीतीने हल्ला करतो. आपण त्याच्या योजना आणि कटांकडे पूर्ण दुर्लक्ष करून आपलं लक्ष फक्त फक्त देवाकडे ठेवायला हवं. देवाने आपल्याला भीतीचा आत्मा दिला नाही. भीती वेगवेगळ्या मार्गाने प्रगट होत असते. मला अशा अद्वितीय गोष्टी शिकवायला आवडतात. मला वाटतं काही लोकांना अशी भीती असते जे इतर लोक कल्पनाही करू शकत नाहीत. जसं कुणीतरी फायदा घेईल अशी भीती असते. मला माहित नाही लोक कसा विचार करतात, पण आपल्याला नातेसंबंधांमध्ये इतक्या समस्या असतात कारण आपण इतके घाबरलेले असतो की कुणीतरी आपला फायदा घेईल आणि आपण स्वतःभोवती भिंती बांधतो, स्वतःचं रक्षण करू पाहतो, स्वतःला नाकारण्यापासून, दुखावलं जाण्यापासून दूर होऊ पाहतो. आपण आपल्याला चांगले नातेसंबंध स्थापता येत नाहीत. लोक आपल्यासाठी काय करतात याची काळजी करण्यापेक्षा आपण त्यांच्यासाठी काय करतो याची काळजी करायला हवी आपण. खरंच मला माहिती खूप घाई होते, पण समजून घ्या. आमेन. लोक आपल्याला कसं वागवतात याची आपण काळजी करतो, जरी ते आपल्याला योग्य वागवत असेल किंवा अयोग्य. जर आपण इतरांना योग्य वागवतो याची काळजी घेतली आणि मग जर आपण लोकांना चांगलं वागवत असू तर आपण असं बीज पेरतोय ज्यामुळे देव आपल्या जीवनात चांगलं पीक आणणार आहे. लोक आपल्याला कसे वागवतात याची आपण खूप काळजी करतो की आपण प्रेमात चालू शकत नाही, कारण आपण सतत रागावलेले असतो. इतर लोक आपल्याशी कसे वागतात म्हणून अस्वस्थ असतो. मी आज कदाचित ते पुन्हा म्हणते, हे खरंच विचार विचार करण्याजोगं आहे. माझ्या मुलीने ते गेल्या आठवड्यात सांगितलं. ती म्हणाली एका विशिष्ट नातेसंबंधांबद्दल ती बोलत होती तिच्या जीवनात आलेल्या कुणाबद्दल तरी जे जुळवून घेण्यासाठी कठीण होतं आणि मग ती त्या व्यक्तीसोबत असायलाही घाबरायची. ती म्हणाली, देव मला म्हणाला की मी त्याची काळजी करणं सोडून द्यावं की ते मला कसं वागवतायत, मी त्यांना योग्य वागवायला हवं. हे खरंच चांगलं वचन आहे जे आपण समजून समजून घ्यायला हवं. आज मला दुसरंच काही शिकवायचं आहे ज्याला मी विलक्षण भीती असं म्हणते. जसं मी काल म्हणाले तसं आपण माणसाची भीती आता ओळखतो, आपण ती ओळखतो. मी अपयशाच्या भीतीबद्दल कदाचित शिकवणार आहे आणि तिच्याशी आपण परिचित आहोत, पण काही विलक्षण भीती आहेत. मला वाटतं ते आपल्यासोबत आयुष्यभर असतात पण आपल्याला जाणवत नाहीत. गोष्टी अनावृत्त करणं आणि त्यांना उघड केल्यामुळे आपल्याला त्यांच्याशी व्यवहार करता येतो आणि मग ते आपल्याला मुक्त करतं. आज मला याबद्दल बोलायचं आहे ज्याला मी आणखीन एक खास भीती म्हणते, पण मला वाटतं ज्याच्याशी आपण सर्व व्यवहार करतो ते म्हणजे आपण देवाला आनंदी करत नाही ही भीती. किती लोकांच्या जीवनात ही भीती मूळ धरू नये हे मला खरंच माहीत नाहीये, पण ती भीती, माझी प्रार्थना योग्य नाहीये बहुतेक. मी योग्य प्रार्थना करत नाहीये, मी जास्त काय प्रार्थना करत नाहीये, माझी प्रार्थना प्रभावशाली नाहीये, मला बायबलबद्दल पुरेशी माहिती नाहीये, मी पुरेसा अभ्यास करत नाहीये, मी घाबरते, मी अभ्यास केला तरी तो योग्य करत नाहीये आणि मी माझ्यातल्या उणीवा आणि चुकांची काळजी करते आणि देवाला त्याबद्दल काय वाटत असेल हा विचार करते. माझ्या जीवनातील काही काही गोष्टींबद्दल मी धैर्याने प्रार्थना करू शकणार आहे का? मला नाही वाटत की लोकांना हे माहीत असतं की देव त्यांच्याबद्दल काय विचार करेल याची केवढी भीती त्यांना असते. आणि गोष्ट अशी आहे की येशूने मरण पत्करलं कारण आपण देवाशी चांगले संबंध स्थापू शकू म्हणून. देवाबरोबर आपण असंही राहायला नको की अगदी घाबरलेले, अरे देवा. असं नाही की आपण देवाचा आदर करत नाही, तो आदराला पात्र आहे, तो मित्रापेक्षा खूप काही आहे, पण आपण त्याच्याशी चांगले संबंध स्थापू शकणार आहोत. आमेन. मी माझ्या नवऱ्याबरोबर आरामात राहते. देवाशी आपल्या संबंधात आपण सहज असायला हवं. प्रत्येक वेळी असं नको की दक्ष नसावं. कोणी मला आज समजून घेतंय का? सांगा मला. एक सांगू, या गोष्टीवर जास्त बोललं जात नाही. किती वेळा तुम्ही अशी चर्चा केली आहे की ते देवाशी चांगले राहतायत किंवा तुम्हाला सांगू, आपण सर्व धार्मिक खेळ खेळत असतो, सर्व काही ठीक आहे असं वागतो. आपण अति अति संत आहोत, अति आध्यात्मिक आहोत, अति ख्रिस्ती आहोत आणि तत्सम बरंच काही. पण किती लोक स्वतःशी प्रामाणिक असतात काही गोष्टींबद्दल, त्यांना काय वाटतं, कोणत्या गोष्टीची त्यांना काळजी वाटते, कशाचा त्यांना त्रास होतो त्याबद्दल. आमेन. मत्तय 3:16 बघूया. मत्तय अध्याय 3 वचन 16.
मग बाप्तिस्मा घेतल्यावर येशू लागलीच पाण्यातून वर आला आणि पहा, आकाश उघडले तेव्हा त्याने परमेश्वराचा आत्मा कबुतरासारखा उतरताना व आपणावर येताना पाहिला. आणि पहा, आकाशातून अशी वाणी झाली की हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, याच्याविषयी मी संतुष्ट आहे. आणखी एक भाषांतर म्हणतं, ज्याच्यात मी खुश आहे, आनंदी आहे. विचार करा किती लोकांच्यात हे म्हणायचं धैर्य आहे की माझा विश्वास आहे की देव माझ्यावर खुश आहे. <laughs> एक सांगू, ते छोटंसं हसणं आपण का ऐकतोय? कारण मी ते म्हणू शकत नाही. माझ्यात हे सगळे दुर्गुण आणि कमतरता आहेत आणि मी नेहमी चुकीच्या चुकीच्या गोष्टी करत असते. मी वचनाचा आधार घेऊन सिद्ध करू पाहते की देव तुमच्यावर खुश आहे. तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा आणि ते बोलून दाखवायचं धैर्यही तुमच्यात आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही प्रत्येकाला सांगावं ओळखा पाहू देव माझ्यावर खुश आहे, कारण त्यांना ते समजणार नाही. जसं मी काल तुम्हाला सांगितलं की दिवसातून 5 वेळा तुम्ही देव माझ्यावर प्रेम करतो असं म्हणा. आता आज मी तुम्हाला सांगते, आणखी 5 वेळा कबुली द्या आणि दिवसातून 5 वेळा असं म्हणा की देव माझ्यावर खुश आहे. मी तुम्हाला काही सांगणार आहे जे करणं तुमच्यासाठी कठीण जाणार आहे. बऱ्याच जणांना ते शब्द तुमच्या तोंडातून बाहेर काढणं कठीण जाईल, कारण तुमच्यात एक खोल असं रुतलेलं मत आहे की देव तुमच्यावर खरंच खुश होऊच शकत नाही, कारण तुम्ही हे चुकीचं केलंय, ते चुकीचं केलंय, हे चुकीचं केलंय, ते चुकीचं केलंय. आपण विचार करतो देव आपल्यावर खुश होऊ शकत नाही कारण आपल्यात अपूर्णता आहे. पण तुम्हाला कोण तुमच्या कृतीपासून वेगळा करावा लागेल. मी ते पुन्हा सांगते, तुम्ही हे शिका की तुमचा कोण तुमच्या कृतीपासून वेगळा करावा लागेल. म्हणजे मी प्रत्येक गोष्ट योग्य करत नाहीये, पण त्यामुळे मी ख्रिस्तात कोण आहे हे समजत नाही आणि ते श्रद्धेमुळेच समजतं. जे येशूवर विश्वास ठेवतात ते ख्रिस्तात देवाच्या सदाचाराने बनलेले असतात. माझी मुलं आणि मी सुद्धा तुम्हाला खात्रीने सांगते, प्रत्येक वेळी मला जे त्यांनी करावंसं वाटतं ते ते करत नाहीत, पण तरीही ते मायरच आहेत आणि तरी ती माझी मुलं आहेत आणि मी त्यांच्यावर प्रेम करते. तुम्ही त्यांना एकटं सोडा. चला आता, जर आपल्याला माणूस म्हणून आपल्या मुलांबद्दल तसं वाटतं, आज आपण खरे खरे होऊया. देवाला आपल्या मुलांबद्दल काय वाटतं ते जाणून घेऊ. आपण त्याची मुलं आहोत, आपण ख्रिस्ताची मुलं आहोत. आपण काही वचनांकडे पाहायची गरज आहे. माझ्या प्रियजन हो, <laughs> ज्यांच्यावर मी खुश आहे. खुश आहे आपण म्हणतो, हो, पण तो येशू होता. ओळखा काय, आपण त्याच्यात आहोत. आपल्याला ते सुद्धा समजत नाही. ख्रिस्तात असणं म्हणजे काय हे बायबलमध्ये सर्वत्र आहे. सर्वत्र ख्रिस्तात, त्याच्यात, कुणाच्यात, ख्रिस्तातून, त्याच्यात. आपण त्याच पद्धतीने असं म्हणू शकतो, आपण देवात योग्य आहोत कारण देव त्याला आपल्यात पाहतो. तो मेला तेव्हा आपण त्याच्यात होतो, त्याचं पुनरुत्थान झालं तेव्हा आपण त्याच्यात होतो आणि जेव्हा तो वर चढत गेला तेव्हा आपणही त्याच्याबरोबर स्वर्गीय जागांवर बसू शकलो. स्वतःकडे बघणं थांबवा, येशूकडे पाहायला लागा. जर तुम्हाला त्याच्यात विश्वास असेल तर स्वतःला त्याच्यामधून बघा. म्हणजे असं नाही आपण आपल्या पापांकडे लक्ष देऊ नये, म्हणजे असं नाही आपण सुधारणा करू नये, चांगलं होऊ नये आपलं. पण आज मी तुम्हाला हे सिद्ध करून दाखवते की देवाला तुमच्या सादरीकरणापेक्षा जास्त काळजी आहे. खरं तर देवाला आतून कुजलेला असा पण योग्य सादरीकरण करण्यापेक्षा एखादा असा आवडेल ज्याच्याकडे खरंच एक महान, चांगलं, अद्भुत, शुद्ध असं मन आहे आणि कदाचित तो तितका परिपूर्ण सादरकर्ता नाहीये. खरं तर त्याने त्याच्याशी चांगला संवाद साधलाय. मत्तय 23 मध्ये तुमची सफेद थडगी मृत माणसांच्या हाडांनी भरलेली, हे तुम्ही विचार केला त्यापेक्षा खूप चांगलं होणार आहे. मला वाटतं येशूलाही हे ऐकायची गरज होती. येशूलाही हे मनापासून ऐकायचं होतं की तू माझा लाडका मुलगा आहेस ज्याच्यात मी खुश आहे, कारण देवाने त्याला पुन्हा हे सांगण्याची तसदी घेतली. मत्तय अध्याय 17 वचन 5 बघू. मत्तय अध्याय 17 वचन 5. तो बोलत आहे, तो पहा तेजस्वी मेघाने त्यांच्यावर छाया केली आणि पहा मेघातून अशी वाणी झाली की हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, याविषयी मी संतुष्ट आहे, मी संतुष्ट आहे. याचे तुम्ही ऐका, याचे तुम्ही ऐका. फार वर्षापूर्वी मला ते कळलं होतं आणि मी विचार केला, मी ते पाहते लोक येशूचं ऐकतात कारण देवाने तसा आदेश दिलाय. म्हणून मला वाटतं की लोक माझं ऐकतात कारण देव म्हणतो हिचं ऐका. मी आश्चर्यकारक आहे म्हणून नाही, तर देव म्हणतोय म्हणून. देव म्हणतो हिचं ऐका. आमेन. ही अतिनैसर्गिक गोष्ट आहे. आपण अतिनैसर्गिक देणग्यांबद्दल आज बोलणार आहोत. हो, तुम्हाला कितीतरी जास्त मिळू शकतं जर देवाच्या देणगीसाठी तुम्ही थांबलात आणि तुमचंच खरं करण्याचा प्रयत्न केला नाही तर. तुम्ही चांगले होऊन देवाला फक्त एवढंच सांगा, तुम्हाला माहिती तुम्ही खूप मोठा गोंधळ आहात, पण त्याच्यापाशी तुम्ही देणगी मागा.
हालेलुया. हा माझा लाडका मुलगा आहे ज्याच्या बाबतीत मी खुश खुश आहे. काल मी म्हटलं मला आवडते. मला माहिती आहे काही लोकांना तसल्या संभाषणाची सवय नाही आणि काहींनी विचार केला असेल की तिला ती कोण आहे असं वाटतंय. मुद्दा असा की मला माहिती आहे मी ख्रिस्तात कोण आहे, मी ख्रिस्तात कोण आहे मला माहिती आहे. मला माहिती आहे मी सर्व काही असूनही काही नाहीये, त्याच्यात परिपूर्ण आहे, पण माझ्यात शून्य आहे मी. आपण हे शिकायला हवं, स्वतःबद्दल ख्रिस्तात कसं बोलावं, स्वतःबद्दल स्वतःशीच बोलणं थांबवायला हवं. आमेन. आपण सदाचाराची वृत्ती पाणवली पाहिजे आणि पापी वृत्ती सोडायला हवी. आपण नेहमी आपल्या पापाच्या बाबतीत सहज आणि विवेकशील असतो, पण तुम्ही देवाबरोबर योग्य उभं राहण्याबाबतीत सहज आणि विवेकशील असावं. तुम्ही ख्रिस्तात कोण आहात त्याबद्दलही सहज आणि विवेकशील असावं. तुम्हाला म्हणता आलं पाहिजे, देव माझ्यावर प्रेम करतो आणि माझ्यावर खुश आहे. तो माझ्यावर एवढ्यासाठी खुश नाही मी सगळं योग्य ते करते, पण तो माझ्यावर खुश आहे कारण मी श्रद्धाळू आहे, कारण माझं मन योग्य आहे, कारण मी संपूर्ण मनाने त्याला शोधू पाहते. मी खरंच देवाला शोधतेय आणि मी तुम्हाला हे वचनानिशी सिद्ध करून दाखवते की देवाने तुमच्यावर खुश होण्याचंही मोजमाप आहेच, परिपूर्ण सादरीकरण नव्हे. मला माहितीये मी खूप बोलतेय, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही कधीच ऐकल्या नसतील. मला वाटत नाही आपल्याला या प्रकारची शिकवण पुरेशी मिळत असेल. आपण आपल्याला जे करायचंय त्याबद्दल बरंच ऐकतो आणि कुणी आपल्याला काय करावं हे सांगत नाही. कोणी ते उपयोगी ठरत नसेल तर काय करायचं सांगत नाही. कुणी हे सांगत नाही जेव्हा आपण प्रयत्न करूनही अयशस्वी होतो तेव्हा काय करायचं. कधी कधी आपण देवाची सेवा करून शेवट करू शकतो आणि कधी कधी स्वतःबद्दल वाईट वाटूनही शेवट करू शकता. जेव्हा मी पहिल्यांदा चर्चमध्ये जाऊ लागले, उपदेश ऐकू लागले, प्रत्येक वेळी मला असं वाटायचं मी वाईट आहे. तुम्ही म्हणाल असं कसं? कारण प्रत्येक वेळी मला माझ्यातली नवी कमतरता दिसायची आणि घरी जाऊन मी बदलू पाहायचे, पण मी बदलू शकायचे नाही. कमीत कमी याआधी माझं काय चुकतंय हे मला माहीत नसायचं. पण आता मला माहीत होतं मी खूप बोलतेय, मला माहीत होतं माझे विचार दूषित आहेत, मला माहीत होतं माझी उद्दिष्ट अपवित्र आहेत. किती ना मी काय बोलते ते कळतंय? देवाला आनंदी करण्यासाठी काय करावं हे कुणीतरी मला सांगणं गरजेचं होतं, कारण मी सदैव भेदरलेली असायचे की मी देवाला खुश करू शकत नाही. आणि ते या वास्तवातून आलं होतं की मी माझ्या पित्याला कधीही खुश ठेवलं नाही. मी काहीही केलं तरी ते आनंदी नसायचे. मी त्यांना आनंदी करण्यासाठी पुरेसं काहीच करायचं नाही. जर मी ते एक दिवस एका पद्धतीने केलं तर ते खुश व्हायचे, पण दुसऱ्या दिवशी मी तीच गोष्ट करायचे आणि ते खुश नसायचे. आणि मग आपल्याला लोकांबरोबर हा अनुभव येतो की आपण त्यांना आनंदी करू शकत नाही. तुम्हाला वाटतं कधी कधी तुमच्या जीवनात तुम्ही काहीही केलं तरी तुम्ही लोकांना आनंदी ठेवू शकत नाही. म्हणून आपण तेच देवाबरोबरच्या संबंधातही लागू करतो आणि विसरतो देव लोकांसारखा नसतो. देव लोकांपेक्षा वेगळ्या पद्धतीने कार्य करतो. तुमच्यात जे चुकीचं आहे त्याबद्दल विचार करणं थांबवा आणि येशूशी संबंध दृढ करा आणि त्याने काय केलंय हे लक्षात घ्या. हा माझा लाडका मुलगा आहे आणि ज्यात मी खुश खुश आहे. मी विचार करते जर येशूला ते मिळालं नसतं तर काय झालं असतं? जर त्याने म्हटलं असतं नाही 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 नाही, ओ नाही.
मी सांगते काय झालं असतं, आपण आज तारू शकलो नसतो. जर त्याची आत्मप्रतिमा दुर्बल असती तर स्वर्गीय पित्याने त्याला ज्या कामासाठी पाठवलंय ते काम तो करू शकला नसता. हॅलो, जर तुम्हाला आत्मविश्वास नसेल, तुमची स्वप्रतिमा दुर्बल असेल तर देवाने तुम्हाला ज्यासाठी पाठवलंय ते तुम्ही करू शकणार नाही. नक्कीच देवाला तुमची गरज आहे. स्वतःला वाईट विचार करण्यापासून थांबवा. तुम्ही प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही लहानशी चूक करता तेव्हा तुम्ही स्वतःची निर्भत्सना करू नये. आपण श्रद्धाळूसारखं जगायला हवं, अंधश्रद्धाळूसारखं नव्हे. एक सांगू, ख्रिस्ती निर्भत्सनेखाली किती वेळ घालवतात ते सांगू तुम्हाला? ते या धूसर अशा विचारात पुरेसे योग्य वागत नाहीत आणि त्यांना आणखी त्रास होतो. खरंच आज तुमच्यापैकी काही जण माझ्याबरोबर आहेत. मी तुमच्याबरोबर अडकणार आहे काही जणांबरोबर. आमेन. मी तुम्हाला सांगते कारण लोकांचं आध्यात्मिक जीवन दूषित होत आहे. मी असं म्हणत नाही तुम्ही हट्टाने मी परिपूर्ण आहे असं म्हणा किंवा मी जी नाही आहे ते मला माहिती आहे. मला माहिती आहे की मी त्याच्याशिवाय नाहीये आणि मला माहिती आहे जर देव माझ्याबरोबर नसेल तर आज इथे काय झालं असतं. जर देव माझ्या मार्फत वाहत आणि बोलत नसता तर. विश्वास ठेवा, हा देव आहे, ती मी नाहीये, म्हणून तुम्ही मला श्रेय देऊ नका. मला माहिती मी त्याच्याशिवाय नाहीये, पण मला हेही माहिती आहे की मी त्याच्यामध्ये काय आहे आणि मी त्याच्या मार्फत काय करू शकते. देवाला फक्त महिमा हवी आहे आणि ती मी त्याला देतेय. येशू म्हणाला माझ्याशिवाय तुम्ही काही करू शकणार नाही. मी म्हणते आमेन, येशू मला मान्य आहे. मी एकटी होते आणि मला माहिती आहे मी त्याच्याशिवाय काय करू शकते आणि ते चांगलं नाही, म्हणून मी रोज उठून देवाचा धावा करते. पहिली गोष्ट मी देवाचा धावा करते. मला आठवतंय मी जेव्हा ते सुरू केलं, मी माझ्या कार्यालयात जायचे, सकाळचे काही तास देवाबरोबर घालवायचे आणि माझी मुलं त्यामुळे इतकी तक्रार करायला लागली की तू त्या कार्यालयातून बाहेर येऊ शकणार नाहीस का, तू असं करतेस तसं करतेस. मी म्हटलं तुम्ही गुपचूप आनंदी राहा माझ्या खोलीत, कारण मी सकाळचा वेळ माझ्या खोलीत घालवला नाही तर तुम्हाला दिवसभर तुमच्या खोलीत राहावं लागेल. <laughs> आमेन. तुम्ही आनंदी व्हा की मी देवाबरोबर आहे, कारण जर मी हा वेळ त्याच्याबरोबर घालवला नाही तर माझा दिवस चांगला जाणार नाही आणि जर आई खुश नसेल तर कुणी खुश होणार नाही. एकच मार्ग ज्यामुळे मी योग्य वागू शकते तो म्हणजे त्याच्याबरोबर वेळ घालवणं, कारण मी खात्रीने ते एकटी करू शकत नाही. मला माहिती आहे मी कशी त्याच्याहून वेगळी आहे, मी किती अद्भुत आहे याबद्दल मी बोलत नाही. मी त्याच्याबद्दल बोलतेय की देवाला आपल्याकडून काय करून घ्यायचंय आणि आपल्याला त्याच्यातून आपण कसे दिसू शकू.
मग मी म्हणू शकेन की देव माझ्यावर प्रेम करतो कारण मी प्रेमपूर्ण आहे म्हणून नाही, तर त्याने ठरवले माझ्यावर प्रेम करायचं. मी म्हणू शकते मी मला आवडते कारण मी आवडण्याजोगी आणि प्रेम करण्याजोगी आहे म्हणून नाही, तर येशूने माझ्यासाठी मरण पत्करलं म्हणून. जर तो माझ्यासाठी मेला तर माझ्यात एवढं सौजन्य असावं की मी मला आवडावं. चला आता मी म्हटलं, जर येशूने तुमच्यासाठी मरण पत्करलं तर तुम्ही स्वतःला आवडता एवढा आदर तुमच्याकडे असावा. मला ते पुन्हा सांगायचंय, जर येशूने तुमच्यासाठी मरण पत्करलं, तुम्हाला माहिती आहे त्या वधस्तंभावर त्याने किती भोगलं, अविश्वसनीय दुःख ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. त्याने ते स्वतःसाठी केलं नाही तर त्यांनी ते आपल्यासाठी केलं. आणि जर तो ते माझ्यासाठी करू शकला, किती अपमानकारक आहे जर त्याने आपल्यावर इतकं प्रेम केलं की तो त्याच्यातून गेला आपल्यासाठी आणि आपण मात्र स्वतःला नाकारतो, स्वतःच्याच विरुद्ध जातो आणि काही न करता आपल्यात जे चुकीचं आहे त्याचाच विचार करत बसतो प्रत्येक वेळी. हे बरोबर आहे का सांगा? तुमच्यापैकी एकही असा नसेल ज्याला त्याच्या मुलांनी यातून जावं असं वाटत असेल. आमची मुलं आता मोठी झाली आहेत, पण मी त्यांच्याबरोबर बऱ्याच गोष्टीतून गेले. जेव्हा ते त्यांच्या पौगंडावस्थेत होते, जेव्हा ते स्वतःला आवडत नव्हते, ते जसे दिसायचे ते आवडत नव्हते, त्यांना सुरक्षित असं वाटत होतं, त्यांच्यात आत्मविश्वास नव्हता, त्यांना तसं वाटत होतं, मला आवडत नव्हतं. ते कोण येथे त्यांनी जाणावं असं मला वाटत होतं. त्यांनी स्वतःला आवडून घ्यावं, त्यांनी त्यांचं जीवन उपभोगावं. माझा एक मित्र आहे ज्याचा पौगंडावस्थेतला मुलगा आहे जो प्रचंड निराशेतून जातोय, जी घातक आहे आणि हे त्याला आणि त्याच्या पत्नीला सलतंय. त्यांना आवडत नाहीये की त्यांच्या मुलाने असं उदास असणं, सतत निराश असणं आणि स्वतःचा तिरस्कार करणं, स्वतःची प्रगती रोखणं. आता तुम्ही कल्पना करा की जेव्हा आपल्याला असं वाटतं तेव्हा देवाला काय वाटत असेल जेव्हा आपण आपल्या मुलांसारखे वागतो. येशूसाठी आज एक चांगलं काम करा, स्वतःला स्वीकारा. जॉयस, तुला माहित नाही मी किती वाईट आहे. तुम्ही इतरांपेक्षा वाईट असू शकत नाही. ओ, तुला माहित नाही, तुम्हाला ते सगळं जे करतात ते नको आहे. आमेन. आपण चर्चमध्ये जाताना मुखवटा घालून जातो. हालेलुया. हो, देवाची स्तुती असो, देवाची महिमा. आमेन, आमेन. मी सगळं अर्पित करते. मला अपराधी भाव आणि नापसंती बरोबर भयंकर काळ घालवावा लागला, कारण मला लहानपणी वाईट वागवलं गेलं आणि माझ्या बाबतीत जे घडत होतं त्याबद्दल वाईट वाटलं. कसंही त्या प्रक्रियेत सैतानाने मला पटवलं की मी चुकते आणि माझ्या बाबतीत काहीतरी चूक झाली असेल आणि जर लोकांना मला याच पद्धतीने वागवायचं असेल तर हे असं होतं की जेव्हा लोक आपल्याला किंमत देत नाहीत किंवा लोकांच्या नजरेत आपलं तितकं महत्त्व नसतं, जेव्हा ते आपल्याला किंमत देत नाहीत आपण असं गृहीत धरतो आपल्याला किंमत नाहीये.
देवाशी चांगले संबंध असण्यासाठी प्रत्येक गोष्ट तुम्ही योग्यच केली पाहिजे असं नाही. तुम्ही फक्त पुढे जा आणि देवाला तुम्ही जे करावंसं वाटतंय ते करा. मी नेहमीच असं म्हणते की दर दिवशी तुम्ही तुमचं सर्वोत्तम ते करा आणि देव उरलेलं सगळं करेल. आणि मला वाटतं तुम्ही अशा प्रकारेच प्रगती करू शकता. हा विश्वास ठेवून की देव तुमच्यावर खुश आहे. तुम्ही सध्या जिथे आहात तिथे, जरी तुम्हाला अपेक्षित ठिकाणी तुम्ही नाही, तरी देवाचे आभार माना. तुम्ही जिथे असायचात तिथेही नाही आहात. विश्वास ठेवा देवाचा चांगुलपणा तुमच्या जीवनात येतो. तुमचं मन पाहिल. देव हा मनाचा देव आहे. तो श्रद्धाळू असं मन पाहतो ज्याला देवाला आनंदी करायचंय. समारोप करताना मला तुम्हाला हे सांगायचंय की देव तुमच्यावर प्रेम करतो. काहींसाठी हे खूप साधारण असं असेल, पण मी विसरणार नाही ती स्त्री जी माझ्याकडे येऊन असं म्हणाली की एकदा जेव्हा मी तुम्हाला टीव्हीवर पाहत होते आणि तुम्ही तुमचं बोट स्क्रीनकडे उगारलात आणि म्हणाला देव तुमच्यावर प्रेम करतो. ती म्हणाली तो माझ्यासाठी जीवन बदलणारा क्षण होता. आपण गृहीत धरतो की प्रत्येक जणांनी ते सत्य ऐकलंय की देव त्यांच्यावर प्रेम करतो, पण तसं नसतं. तर मग तुम्हाला जर आधीच माहीत असेल की देव तुमच्यावर प्रेम करतो, तुम्ही ते अधिक सखोलतेने समजून घ्या. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर तो तुमच्या जीवनातला साक्षात्कार असेल. तुम्ही आज माझा ऐका की देव तुमच्यावर प्रेम करतो नक्की. तो सगळ्यांवरच प्रेम करतो, पण तो तुमच्यावर व्यक्तिशः प्रेम करत असतो. देवाची स्तुती असो.
Joyce Meyer सेवा कार्यात तुम्हाला कल्पना नसेल इतके तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. आम्ही तुमचं स्वागत करतो आणि जगभरातील सेवा कार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुम्हा समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना धर्माची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा किंवा joycemeyer.orgला भेट द्या आणि प्रार्थना विनंती आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आपला सहभाग द्या, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूचं प्रेम वाटत आहोत.